पाण्याच्या भोवऱ्यामुळं ती बंद पडली. ते जवान 5-6 जवान पाण्यामध्ये पोहत होते. एक जवान, एक स्थानिक नागरिक त्या पाण्यामध्ये दबलेला गेलेला आहे, तो काय बाहेर अजून सापडलेला नाही.
शोध घेण्यासाठी गेले आणि बोट पलटल्यामुळे जवानच नदीत बुडाले. काळजाला चटका लावणारी ही घटना अहमदनगरमध्ये घडली आहे. या घटनेची माहिती अख्ख्या गावभर पसरताच गावकऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि समोरील थरारक दृश्य पाहून त्यांच्याही पायाखालची जमीनच सरकली. पण नेमकी ही घटना कशी घडली, कुठे घडली, पोहण्यात तरबेज असणाऱ्या जवानांना बाहेर का पडता आलं नाही, या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि साम टीव्हीला फॉलो करायला विसरू नका. वेळ सकाळची, ठिकाण अकोला तालुक्यातील सुगाव या गावातील प्रवरा नदी आणि गावकऱ्यांनी कधीही न पाहिलेले प्रात्यक्षिक दृश्य. बुधवारी प्रवरा नदीत पोहण्यासाठी दोन तरुण पाण्यात उतरले, पण काळानं घात केला. नदीच्या पाण्यानं दोघांनाही आपल्या कवेत सामावून घेतलं आणि दोघेही नदीत बुडाले. या दोघांनीही पाण्याबाहेर येण्याचा प्रयत्न केला खरा, पण त्यांचा प्रयत्न फोल ठरला. यामध्ये दोन्ही तरुणांचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती अख्ख्या गावभर पसरली. त्यानंतर गावकऱ्यांनी SDRFच्या जवानांकडे मदतीसाठी धाव घेतली आणि या तरुणांचा शोध घेण्यासाठी SDRFचे जवान घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर त्यांनी शोध मोहिमेस सुरुवात केली आणि त्यानंतर सुरू झाला मृत्यूचा तांडव. तरुणांचा शोध घेण्यासाठी SDRFच्या दोन बोटी पाण्यात उतरल्या, पण यातील एक बोट पाण्याच्या भोवऱ्यात अडकली. बोट पाण्यात अडकल्यामुळे जवानांच्या काळजात धडकीच भरली. त्यांनी बोट सावरण्याचा प्रयत्न केला, पण काही क्षणातच होत्याचं नव्हतं झालं. पाण्याच्या भोवऱ्यात बोट अडकली आणि पाण्याच्या प्रचंड वेगामुळे बोट उलटली. त्यानंतर बोटीतील जवान हे नदीत पडले. त्यांनी नदीत पोहण्याचा प्रयत्नही केला, पण पाण्याच्या भोवऱ्यात अडकल्यामुळे त्यांना वर येता आलंच नाही. याची झळ दुसऱ्या बोटीत असणाऱ्या जवानांना लागली आणि त्यांनी ही दृश्य पाहताच तत्काळ मदतीसाठी धाव घेतली, पण दुसरी बोट मदतीसाठी जाण्याआधीच पहिल्या बोटीतील जवान नदीत बुडाले. हा संपूर्ण थरार सुगावचे पोलीस पाटील राजेंद्र शिंदे यांनी डोळ्यादेखत पाहिलाय. हा घटनाक्रम नेमका काय आहे, नेमकं ते काय म्हणालेत, एकदा पहाच.
बोट बुडण्याचं काम झालं. ते भोवरीखाली बोट सापडली, बोट बंद पडली. 3-4 फेरे त्या बोटीने मारले. दुसरी बोट पण त्या पाण्याच्या भोवऱ्यामुळं ती बंद पडली. ते जवान 5-6 जवान पाण्यामध्ये पोहत होते. एक जवान, एक स्थानिक नागरिक त्या पाण्यामध्ये दबलेला गेलेला आहे.
या घटनेत 5 जण बुडाले असून तिघांचा मृत्यू झालाय, तर एका जवानाचा शोध अद्यापही घेतला जातोय. या घटनेप्रकरणी प्रांताधिकारी शैलेश कुमार हिंगे यांनीही महत्त्वाची माहिती दिली आहे.
काल सुगाव परिसरामध्ये दोन मुलं पोहण्यासाठी आले होते.
दुर्दैवानं त्यांचा पाण्यात पडून त्यापैकी एक जणाची बॉडी रिकवर झाली आहे आणि एक जणाची बॉडी अजूनही रिकवर व्हायची होती, म्हणून आपण SDRFच्या टीमला ती बॉडी शोधण्यासाठी विनंती केली होती. SDRFचं पथक आज सकाळी 6 वाजता आलेलं आहे आणि बचाव कार्य करताना त्यांची बोट दुर्दैवानं पाण्यामध्ये उलटली आणि त्यापैकी 4 जवानांना आपण आता सद्यस्थितीमध्ये हॉस्पिटलला रेफर केलं आहे. एका जवानाची तब्येत आता स्टेबल आहे आणि 3 जवानांचे दुर्दैवानं मृत्यू झाल्याचं कळत आहे.
या घटनेची माहिती काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांना मिळताच ते देखील घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी तातडीने प्रशासनाला सूचना दिल्या. मागील 4 ते 5 दिवसांपासून राज्यातील काही भागात अशा प्रकारच्या घटना वारंवार घडत आहेत, पण या घटनेनं संपूर्ण ahmednagar हादरून गेलंय. त्यामुळे अशा प्रकारच्या घटनांची पुनरावृत्ती न होण्यासाठी नागरिकांनी सतर्क राहणं गरजेचं आहे. या व्हिडिओबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. Bureau report, Saam TV news, Ahmednagar.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.